हाय फ्रेंड्स, नमस्कार. Shruti fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे आणि याची शिलाई किती घेतली आहे ते दाखवणार आहे. हे बघा, बाहीला थोडासा कट टाकलेला आहे आणि गोल गळ्याला फक्त लेस लावलेली आहे. याची 250 रुपये शिलाई घेतली आहे. हे बघा, मटका गळा टाकलेला आहे याला, सुंदर असे लटकन बनवलेले आहेत आणि बाही पण फुग्याची केलेली आहे. खाली लेस हे टाकलेली आहे. याची 350 रुपये शिलाई घेतली आहे. आणि हे प्रिन्स कट आहे. आवाज. हे बघा, या ब्लाऊजला खूप सुंदर असे समोस्याची डिझाईन टाकलेली आहे, लेस टाकली. याची 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. ब्लाऊज कटोरीचा आहे. हे बघा, बाहेरला सुंदर अशी डिझाईन टाकलेली आहे, फुल बटन लावलेलं आहे आणि साईडला पण बटन टाकले आहेत आणि फुल पण टाकलं आहे. याची शिलाई 350 रुपये आहे. हे बघा, बाहेरला डिझाईन टाकली आहे आणि गोलच गळा आहे, कटोरी ब्लाऊज आहे. याची शिलाई 250 रुपये घेतली आहे. हे पण ब्लाऊज कटोरीच आहे. ह्या ब्लाऊजची पण मी 250 रुपये शिलाई घेतली आहे. हे बघा, गोल गळा केलेला आहे याचा आणि बाहेरला सुंदर अशी डिझाईन बनवली.
याची 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे. हे बघा, याला मटका गळा टाकलेला आहे आणि सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. हाताला पण खूप सुंदर अशी डिझाईन बनवली, फूल वगैरे लावून लटकन बनवलेलं आहे. याची पण मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. ब्लाऊज कटोरीचा आहे. हे बघा, याचे सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. गळ्याला खूप सुंदर अशी डिझाईन बनवली आहे. गोलच गळा आहे, त्याच्यावर डिझाईन बनवलेली आहे. इथं फूल पण बनवलेलं आहे, त्याच्यावर एक स्टोन लावलेला आहे. याची पण 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. सुंदर असे लटकन बनवले, गोपी बाहेर टाकलेल्या आहेत. गोल गळ्याला डबल लेस लावलेली आहे आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. याची 250 रुपये शिलाई घेतली आहे. हे बघा, हे गोल गळा आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे. याची 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.